कोल्हापुरातील न्यू पॅलेस जवळील पिनाक प्रसाद गृहप्रकल्प परिसरात गेले कित्येक महिने रस्त्यावरून ड्रेनेजचं मैलायुक्त पाणी वाहत आहे. त्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरून सगळा परिसर बकाल झालाय. महापालिकेच्या आरोग्य विभागाला वारंवार कळवूनही रस्त्यावर वाहणाऱ्या ड्रेनेजकडे कुणीच लक्ष देत नाही. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. इथल्या ड्रेनेज लाईनची समस्या तातडीनं निकाली काढावी अशी नागरिकांची मागणी आहे. Kolhapur शहरात अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईन चोकअप झाल्यानं चेंबरमधून मैलायुक्त सांडपाणी थेट रस्त्यावरून वाहत आहे. न्यू पॅलेस परिसरात पिनाक प्रसाद अपार्टमेंट आहे. 22 वर्षापूर्वी या गृहप्रकल्पासमोर ऊस शेती होती. या परिसरात आता अनेक नवीन गृहप्रकल्प उभारले आहेत. या ठिकाणी ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होते आणि चेंबरमधून मैलायुक्त सांडपाणी थेट रस्त्यावरून पिनाक प्रसाद गृहप्रकल्पामध्ये येतं. रस्त्यावरून वाहणाऱ्या ड्रेनेजच्या पाण्यातून नागरिकांना मार्ग काढावा लागतोय. प्रचंड दुर्गंधीमुळे नागरिक चांगलेच वैतागले आहेत. त्यातून लहान मुलं, वयोवृद्ध नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागतंय. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे तक्रार केली की तात्पुरती उपाययोजना केली जाते, पण पुन्हा काही दिवसात ड्रेनेज चोकअप होऊन मैला रस्त्यावरून वाहत असल्यामुळं नागरिक हैराण झाले आहेत.
हे ड्रेनेजची परिस्थिती इतकी बिकट झालेली आहे. इथं वयोवृद्ध, लहान मुलं, ह्याच इतक्या लोकांना त्रास होतो आहे की इथं चालणंसुद्धा आम्हाला इथं मुश्किल होतं आहे. आणि इथं वरच्या बाजूला ड्रेनेज एक लिकेज झालेलं आहे पाटोळ्यांच्या तिथं, त्याच्यातून जे गंगा वाहती, हिला गंगा यमुना म्हणायला काय हरकत नाही, तिचं सगळं मिलन होतं पिनाक प्रसाद अपार्टमेंटमध्ये. आणि इथल्या अपार्टमेंटच्या लोकांना इतका त्रास होतो आहे की लोकांनी तोंड आणि नाक बांधूनच इथं यावं लागतं खाली.
ॲक्च्युली हे कुणाकडून व्हायला पाहिजे, सोसायटीकडून की प्रशासनाकडून, आणि ह्याची दाद कुणाकडं मागायची हे आम्हाला पहिला कळलं नव्हतं. म्हणून आम्ही आज बी चॅनलशी संपर्क केला, जेणेकरून इथला परिसर स्वच्छ होईल आणि पुढेपर्यंतच्या एक्स्ट्रा बिल्डिंग झालेल्या आहेत त्यांचा जर ह्याच्यात काही प्रादुर्भाव असेल तर त्यांना पण प्रशासनाने ह्याची नोटीस देऊन हा परिसर स्वच्छ ठेवावा. कारण
पिनाक प्रसाद अपार्टमेंट्स जवळील रस्त्यावरून वाहणाऱ्या ड्रेनेजचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी महापालिकेच्या आरोग्य विभागानं उपाययोजना करणं गरजेचं आहे.